एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, लाईव्ह आहे जरा 2 मिनिट, लाईव्ह लाईव्ह 2 मिनिट लाईव्ह. भाऊ नमस्कार, संतोष कोल्हे पाटील Tv.बुलंद संपादक, लाईव्ह आहे म्हणलं. नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, Tv.बुलंद सेना संपादक. माझ्यासोबत स्थानिक आमदार संजय भाऊ गायकवाड, भुजबळ साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी एक पुतळ्याचं स्थापन झालेलं आहे आणि त्याच्याकरता स्थानिक आमदार म्हणून त्यांनी ती पुढाकार घेतलेला आहे. त्याबद्दल Tv.बुलंद सेनेचे सन्माननीय आमदार महोदय संजय भाऊ गायकवाड आपल्याशी बोलतायत. भाऊ, तुमचा अनुभव सांगा थोडक्यात.
सरकार काही स्कोप आहे का?
लाईव्ह थोडक्यात बोला म्हणलं. हां
बुलढाण्यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा व्हावा, कारण हे जिजाऊ मासाहेबांचं माहेर आहे, शिवरायांचं आजोळ आहे, अशी अनेक बुलढाणेकरांची इच्छा अनेक वर्षापासून होती.
हां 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 हां
परंतु गेल्या 2016 पासून या पुतळ्याच्या परवानग्यांसाठी खूप अडचण होती. 4-5 वर्ष कोणा काही करता नाही आलं आणि त्यातल्या त्यात जी काही स्मारक समिती यांनी मला डावललेलं असल्यामुळे याला काही गती येऊ शकले नाही.
हां हां हां
पण मी आमदार झाल्यापासून मी सर्व परवानगी मिळवल्या आणि आजच्या तारखेला भारतातला आणि जगातला सर्वात मोठा जमिनीपासून 51 फूट असणारा आणि 5.5 कोटी रुपये खर्च झालेला हा मेटलचा म्हणजे अष्टधातूचा पुतळा आज बुलढाण्यामध्ये आम्ही बसवलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि बाजू याची लाईटिंगच जवळपास 1 कोटी रुपयाची आहे, जी 365 वेगळी असणार आहे.
हम्म हम्म
याच्यामध्ये 26 घोडे आहेत, 26 मावळे आहेत, तोफा आहेत, हत्ती आहेत, घोडी आहेत, पालखी आहेत, असं सगळ्या लवाद याच्यामध्ये असणार आहे.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे सर्व शिवसृष्टी एक प्रकार.
सर्व शिवसृष्टीचा आहे आणि जवळपास या स्मारकासोबत 26 स्मारकं आम्ही एकाच दिवशी आदित्य योगीनाथ आणि एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळं आम्ही लोकार्पण करणार आहे.
अरे हम्म हम्म हां अच्छा
सगळ्या स्मारकाची कामं कंप्लीट झाली, 2-3 राहिली, 15 दिवसामध्ये मी सगळं कंप्लीट करणार आहे.
अच्छा अच्छा
आणि विशेष म्हणजे 26च्या 26 परवानग्या मी कायदेशीरदृष्ट्या हाती घेतलेल्या आहे.
अच्छा. बरं, मी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना हे सांगतो, इंग्रजीच्या काळात हा बुलढाणा शहर वसलं होतं आणि त्यामुळे या बुलढाणा जिल्ह्यातले मेहकर असेल, खामगाव असेल, मलकापूर असेल किंवा चिखली असेल, हे बुलढाणा शहरापेक्षा मोठे तालुके. पण इंग्रजीच्या काळामध्ये हवामानचं ठिकाण असलं बुलढाणा शहर आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक नसल्यामुळे मान आहे, सन्मान, अभिमान आहे. पण आज शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन झाल्यामुळे स्वराज्याचा अभिमानी तयार झाला, स्वाभिमानी तयार झाला आणि संपूर्ण बुलढाणेकरांसाठी हा सन्मानाचा विषय झाला. तर मी Tv.बुलंद सेनेच्या माध्यमातून सन्माननीय संजय भाऊ गायकवाड यांचं, भुजबळ साहेबांचं, त्यांच्या सहकारी टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या पुतळ्यासाठी जवळपास 7.5 ते 8 कोटीच्या आसपास खर्च केलेला आहे. त्यात आमदार साहेबांचे व्यक्तिगत 30 लाख रुपये खर्च केलेले हे पण मला माहीत झालेलं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, पंतप्रधान महोदयांना आवाहन करतो की आपल्या फंडातून सुद्धा या बुलढाणा शहरात ऐका ऐका साहेब, आपल्या थोडाफार तर निधी दिला पाहिजे, कारण आज तुमचं एकट्याच काम नाही, हे अख्ख्या समोर शिवभक्ताचं काम आहे. शेवटी राजकीय पक्ष कोणता का असेल ना त्याला महत्व नसतं, तुम्ही काय काम करतात याला महत्व असतं. मी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील आणि माझ्या कोल्हे परिवाराच्या वतीने, मराठा मोर्चाच्या वतीने, Tv.बुलंद सेना टीम कडून आणि माझ्या सर्व टीमच्या माध्यमातून आपलं अभिनंदन करतो, आपल्या टीमचं शुभेच्छा देतो. तुम्ही एक एक शेवटचा प्रश्न, तुम्ही अक्षर आमदार ओळखले जातात, पहिले तुम्ही छावात काम करायचे, परत बुलढाणा जिल्ह्यात गावातील तुमचे स्वागत उभं व्हायचे आणि त्याच्यानंतर तुमचा शिवसेनेत प्रवेश झाला आणि आज ही जी मोठी काम केली, तुम्ही याच्यापेक्षा तुम्हाला आणखी मोठ्या पदात काम करायला आवडेल का?
शिवरायांचं स्मारक माझ्या शहरात होणं ही आमच्या जिल्ह्यातल्या सर्व शिवभक्तांची मनापासूनची इच्छा होती.
हा हा
हा बुलढाणा जिल्हा हिंदुत्ववादी विचाराचा आहे आणि त्याच्यामुळे आज पुतळा चढताना अनेक शिवभक्तांच्या डोळ्यात पाणी तरालं होतं.
हा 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 अच्छा, ठीक आहे.
याच्यापेक्षा मला दुसरं काही मोठं नको.
तुमची
जय भवानी.
Thank you साहेब, धन्यवाद. ओके, आपण बघतोय स्वराज्याचा बुलंद आवाज Tv.बुलंद सेना, ज्या ठिकाणी माननीय आमदार संजय भाऊ गायकवाड यांनी आपल्याशी संवाद साधला. शिवभक्त या ठिकाणी आहे आणि सर्वांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेले आहे आणि या ठिकाणी समस्त बुलढाणेकर उपस्थित आहे. आणि आपलं काय परिचय भाऊ?
मी प्रवीण जाधव, सरपंच आहे.
आजच्या बरोबर कसा सोहळा, आनंद क्षण कसा आहे?
या ठिकाणी जशी काही दिवाळी दसरा होत आहे त्याप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये.
पण तुमचा लोक पाहिला की एखादा आमदार खासदारच्या पलीकडे दिसतात तुम्ही. मी Tv.बुलंद तरी संपादक, जालना लोकसभेचे नेते पण आहे आणि त्याच्यामुळं मी संघर्ष यात्रा काढतो आणि मी सकाळी अकोल्याला होतो, आज बुलढाण्यात आहे. शेळके पाटल्यामुळे आपल्या योगायोग मला घेता आला आणि त्याच्यामुळं महत्व आपल्याला प्राप्त झालं त्याच्यामुळं. आणि तुमचंही अभिनंदन विशेष करून आणि भाऊलाही साथ द्या त्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
शेवटी मी तर म्हणलं राजकीय पक्ष कोणता का याला महत्व नाही, तुमचं काय काय काम आहे याला अधिक महत्व आहे, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
आणि तुम्ही असंच काम करा, आम्ही सोबत तुमच्या. राजकारण कोणता करणार, शिंदे गट ठाकरे गटला महत्व, स्वराज्याला महत्व आहे. या ठिकाणी काही शिवमावळे आहेत. भाऊ तुमचं नाव आहे? ओके. <laughs>